केज विधानसभा मतदारसंघामध्ये काल वंचित बहुजन आघाडीनं आपल्या या मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर धर्मराज धर्मवीर महावीर महावीर धर्मराज सोनवणे यांना पुरस्कृत म्हणून जाहीर केलेला आहे.
ही माजी आमदार आहेत, ते सुद्धा येतात, पाया पडतात. पाया पडल्यानं काही होत नाही, लोकांचे प्रश्न सोडवावे लागतात. आणि या मूलभूत घटकांना, गरजांना घेऊन आज R P I Ambedkar, Vanchit Bahujan Aghadi, लवकरच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचाही या ठिकाणी आम्हाला पाठिंबा जाहीर होईल. त्याचबरोबर आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघाच्या वतीनं त्या संघाचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव भाऊ वाघमारे यांनी देखील या ठिकाणी डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांनीही आवाहन केलेलं आहे की चळवळीतील तळागाळातील व्यक्तींनी जर परिवर्तन व्हावं असं वाटत असेल तर त्या ठिकाणी जसं बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जर परिवर्तन हवं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी त्या सभागृहात जावं लागेल, रस्त्यावरची चळवळ करून फक्त भागणार नाही. तर माझं या तमाम मतदारसंघातील वंचित शोषित घटकांना, वैचारिक पातळीवर सर्व युवकांना, माता भगिनींना, मतदार राजाला आमची विनंती आहे की उद्या होऊ घातलेल्या वीस तारखेच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे हे आमच्या सर्व आंबेडकरी मुवमेंट, सोशलिस्ट मुवमेंट आणि जी वंचित शोषिकांसाठी काम करणारे जे पक्ष आहेत, मित्र पक्षाचे उमेदवार, त्या ठिकाणी डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे साहेब आहेत आणि त्यांचं चिन्ह आहे रोड रोलर, चौदा नंबरला बटन आहे. वीस तारखेला या मतदार राजांनी त्या ठिकाणी असणारं त्या लोकशाहीचा जो हा सण आहे या सणाचा त्या ठिकाणी पूर्णपणे आनंद घ्यावा, घरातनं बाहेर निघून या उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करावं आणि आपले प्रश्न सोडवावेत अशी एक कळकळीची, आग्रहाची आणि हक्काची त्या ठिकाणी मी सर्व मतदार राजा, त्या ठिकाणी माता भगिनी आणि युवक मित्रांना त्या ठिकाणी आम्ही विनंती करतो. परत एकदा आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
जय शिवराय, जय भीम. आज मी मतदार राजा यांना आवाहन करतो की आजचा लास्ट दिवस आहे प्रचाराचा, आज प्रचार संपतोय. की माझं चिन्ह आहे रोल रोलर, चौदा नंबरचं बटन आहे. आपण भरघोस मताने मला विजय कराल ही मला अपेक्षा आहे. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांनी मला जाहीर पाठिंबा देऊन पुरस्कृत पा केलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. माननीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांचा पण पुरस्कृत पाठिंबा भेटलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या आंबेडकर जयंतीमध्ये बहुजन समाजामध्ये सर्व जाती धर्मामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे आणि मला.